गोवंश हत्या व गोवंश मांस विक्री बंद करा, सकल हिंदू समाज बांधवाचे निवेदन. दिग्रस तालुक्यातील गोवंश हत्या व गोवंश मांस विक्री बंद करण्यासाठी तहसीलदार मयूर राऊत यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने 7 फेब्रुवारी 2025 रोजी निवेदन सादर करण्यात आले. हिंदू धर्मामध्ये गाईला अतिशय पवित्र स्थान आहे. तिला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. गाईच्या दुधाचा वापर सर्व धर्मीय करतात. मागील वर्षी महाराष्ट्र राज्य शासनाने गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. तसेच आपल्या राज्यात संपूर्ण गोवंश हत्या प्रतिबंध कायदा लागू असून सुद्धा दिग्रस नगर व तालुक्यातील काही गावात गोवंश हत्या व मांस विक्री सर्रासपणे सुरू असून कायद्याची खुलेआमपणे अवहेलना होत असल्याचे दिलेल्या निवेदनात नमूद आहे. दिग्रस नगरात मोतीनगर, चांदनगर, गवळीपुरा, श्री घंटीबाबा मंदिरासमोरील खाटीकपुरा, श्री भवानी टेकडीच्या मागे शेतात, आर्णी नाका येथील कत्तलखाना व विक्री केंद्र तसेच तालुक्यातील कलगाव येथील कत्तलखाना व विक्री केंद्र येथून मांस विक्री व सदर मांसापासून पदार्थ तयार करून इस्लामी हॉटेलमधून विक्री केल्या जात आहे. तरी सदर प्रकरणाची चौकशी करून दोषीवर सक्त ती कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. निवेदन देतेवेळी मनोज सरवैया, रवींद्र अरगडे, अरविंद मिश्रा, संजीव चोपडे, डॉक्टर संदीप दुधे, मनोज राठोड, चेतन श्रीवास, साहिल मेहत्रे, अरुण राठोड, पांडुरंग दारोडकर, ज्ञानेश्वर पडवाळ, प्रज्योत अरगडे, अक्षय गावंडे, प्रमोद बनगिनवार, सुभाष काटेकर, सौरभ गुप्ता, गजानन खंडारे, संजय शर्मा, सूरज सोळंके, पवन मिश्रा, रवी राठोड, संकेत मोरे, विजय पुणेकर, अमित सातपुते, सुरेंद्र मिश्रा सह सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते.
आम्ही सगळे हिंदू बांधव आज तहसीलदार साहेबांना निवेदन द्यासाठी आलेलो आहे. तो निवेदन म्हणजे महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला असून शहरातील काही समाजकंटक गोवंश विक्री खुलेआमपणे सुरू आहे, गोमातेची हत्या करत आहे. त्यासाठी सकल हिंदू बांधवातर्फे आम्ही निवेदन देऊन गोमाता हत्येवर बंदी घालण्यात यावा आणि गोवंश विक्रीवर बंदी घालण्यात यावा यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. सर्वप्रथम ज्या समाजकंटकांनी हा जो कार्यक्रम सुरू केलेला आहे त्या समाजकंटकांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तहसीलदार साहेबांमार्फत आम्ही जो शासनाला निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनातर्फे आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना जेलमध्ये कोंडण्यात यावे अशी आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने काही ठिकाणी घंटीबाबा मंदिरासमोर उघडपणे गोवंश हत्या होत आहे. रस्त्यावर अवैध दुकाना लावून ते कोंबडी विक्री, ते बकरे विक्री हे सगळं ताबडतोब बंद करण्यात यावा, जेणेप्रमाणे गावातनी दुर्गंधी पसरून लोक बिमार पडणार नाही, त्यासाठी हा निवेदन देण्यात येत आहे. तरी माझी तहसीलदार साहेबांना विनंती आहे की ताबडतोब या निवेदनाची दखल घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.